Pench हे मध्य प्रदेशातील जंगल माझ्या अत्यंत हृदयाजवळचं ठिकाण, कारण हे जंगल बुकच्या मोगलीचं जन्मस्थान ना. तेव्हा हे जंगल पाहायला आम्ही पेंचला गेलो. पहिल्या दिवशीचा पुणे ते Pench हा प्रवास आणि तिथल्या मुक्कामाचं ठिकाण असा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. चला सुरू करू. सकाळी 5:30 वाजता पुण्याहून नागपूरच्या दिशेने निघालो.
नमस्कार मंडळी, समृद्धी महामार्गाची पुण्यातून सुरुवात झाली आणि आपण चाललोय एका जबरदस्त अशा जंगलात. मग तो कुठलं जंगल आहे, काय करायचंय, काय काय करता येणार तिथे, ते सगळं आपण पाहणारच आहोत. सध्या आपण समृद्धीचा मस्त फील घेऊ. चला.
सिन्नरहून समृद्धी महामार्गाने आम्ही दुपारी नागपूर तर संध्याकाळी Pench असा प्रवास केला. सिन्नरजवळून समृद्धी महामार्गाने आम्ही दुपारी नागपूर तर संध्याकाळी मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यातील Pench या राष्ट्रीय अभयारण्याकडे वळालो. Pench हे राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यामध्ये आहे. नागपूरहून नागपूर जबलपूर या राष्ट्रीय महामार्गाने हे अंतर 110 किलोमीटर आहे. या रस्त्यावर खवासा गावाहून डावीकडे वळालं की 12 किलोमीटरवर या जंगलाचं टुरिया नावाचं मुख्य गेट आहे.
Welcome to jungle.
आम्ही या जंगलाजवळच्याच Pench Jungle camp या रिसॉर्टवर पोहोचलो. सामान उतरवून चेक इन केलं. रिसेप्शनमध्ये सगळी माहिती, सूचना आणि इथल्या सुविधा सांगण्यात आल्या. मंडळी, काय सांगू या रिसॉर्टबद्दल. या 50 एकरांच्या नैसर्गिक जंगलाच्या प्रॉपर्टीमध्ये इको फ्रेंडली व्यवस्थेमध्ये अत्यंत आरामदायी अशा निवासाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे आपण जंगलाच्या अत्यंत जवळ असल्याचा फील आपल्याला सतत येत असतो. या रिसॉर्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टेंट्स, रूम्स, कॉटेजेस आणि फॅमिली सुईट्स आहेत.
नमस्कार मंडळी, Somnath Nagawade चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत. आपण पोहोचलोय आता Pench या जंगलाजवळ. आम्ही आहोत आता सुंदर अशा Pench या जंगलाजवळच्या Pench Jungle camp या रिसॉर्टमध्ये. अतिशय सुंदर असं रिसॉर्ट आहे आणि मागे जे दिसते ती आमची रूम आहे, अर्थात आमचा टेंट आहे. हा लक्झुरियस टेंट आहे. हा टेंट नक्की आहे कसा हे मी तुम्हाला दाखवतो, चला.
मग काय करता येतं नक्की इथे? तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या सफारीज, फोटोग्राफर सफारी असेल, जंगलाची सफारी असेल, cycling, guided nature trail, village community visits अशा गोष्टी करता येतात.
मस्त आहे रूम, छान आहे एकदम, एकदम निसर्गरम्य परिसरात. बाहेर सगळे छान झाडं दिसत आहेत.
इथल्या अतिशय आकर्षक पद्धतीने सजवलेल्या खोल्या, तंबू आणि प्रशस्त व आटोपशीर अशी वॉशरूम्स पाहून आपल्याला एकंदरीतच या रिसॉर्टचा बाज कळतो. ओट्यावर खिडकीत बसून झाडं, जंगल सतत दिसत राहतं.
सकाळी लवकर पहाटे सुरुवात केली होती, 5 वाजता जस्ट पोहोचलो. फ्रेश होऊन आता इथे संध्याकाळी हायटीची वेळ आहे 5:30 वाजता, तिकडे आम्हाला जायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला उद्या जी सफारी आहे त्या ड्रायव्हरला फोन करायचा असतो 5 ते 7 या वेळामध्ये, तो आम्ही केला आहे. आणि आता उद्या सकाळी आपल्याला सफारीला जायचं आहे. सो आज आम्ही संध्याकाळ या पूर्णपणे निवांत रिसॉर्टमध्ये घालवणार आहोत. या रिसॉर्टमध्ये फिरून मस्त फील घेणार आहोत. आजची संध्याकाळ रिलॅक्स आहे आणि उद्या आपल्याला Pench नॅशनल पार्कची सफारी करायची, तिकडे आपल्याला वाघ बघायचे आहेत. चला मी तुम्हाला आता ही प्रॉपर्टी दाखवतो, अतिशय सुंदर. खासियत काय माहिती या प्रॉपर्टीची, आपण एकदम जंगलात डेन्स फॉरेस्टमध्ये राहत असतो आणि सगळ्या बाजूने म्हणजे वानरं, मोठमोठी झाडं, पक्ष्यांचे आवाज, तंबू, तळी, अशी ही प्रॉपर्टी. चला ही प्रॉपर्टी आपण एकदा पाहूया. आपल्याबरोबर इथले पाटील सर आहेत, जे 20 वर्षापासून या जंगलांमध्ये सफारी करतात, जे उत्तम नॅचरलिस्ट आहेत. त्यांच्या तोंडून आपण Pench National park हे नक्की काय, कशा प्रकारचं जंगल, इथली खासियत काय आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत हे ऐकणार आहोत. काय सांगाल सर आम्हाला?
तर Pench फॉरेस्ट जी आहे हे दोन स्टेटमध्ये इथे डिस्ट्रीब्यूट आहे. जसं Pench फॉरेस्ट हे 40% फॉरेस्ट जे आहे Pench महाराष्ट्रामध्ये, अजून 60% फॉरेस्ट हे Pench MP मध्ये आहे. हे एस्टॅब्लिश झालं होतं 91-92 मध्ये बिटवीन टू स्टेट. त्याच्या पहिले ही सँक्च्युरी एरिया प्रोटेक्टेड फॉरेस्ट होते. 91-92 मध्ये नॅशनल पार्क याला घोषित केलं. त्याच्यानंतर हे डेव्हलपमेंट सगळे इथे सुरू झालेलं आहे इथे.
पाटील सरांशी बोलून आम्ही तळ्यावर गेलो. इथे पक्ष्यांच्या शिळा कानी पडत होत्या. इथे राहून Pench जंगलाची सुंदर अशी सफारी आपण करतो. मला इथलं काय आवडलं सांगू? इथली मोठमोठी झाडं, त्यातल्या सुरेख पायवाटा, सजवलेल्या स्टोन आर्ट्स, इथले अंतर्गत रस्ते, बसण्याच्या जागा, हे सगळं अतिशय बोलकं आणि मोहक आहे. कुठेही प्लास्टिकचा वापर नाही, त्यामुळे नैसर्गिकरित्या सजवलेल्या या गोष्टी आपल्या कायमच्या लक्षात राहतात.
या प्रॉपर्टीमध्ये ज्या काही टेंट्स आहेत त्या लक्झुरियस टेंटच्या आजूबाजूने असं छान पाणी आहे, म्हणजे एक लेक आहे आणि या तलावाच्या काठावरती छान पक्ष्यांचा आवाज, मोठी झाडी आणि असा सीन असतो.
इथले स्पा आणि वेलनेस सेंटरमध्ये एकदम रिलॅक्स होता येतं.
गच्च झाडीतल्या स्विमिंग टँकमध्ये इथं पोहता येतं.
आजूबाजूला एकदम घनदाट जंगल, मोठी झाडं आहेत आणि झाडांमध्ये हा स्विमिंग टँक आहे. सो याच्यामध्ये पोहण्याची मजा काही वेगळीच असणार आहे आणि शांतता अफाट आहे. जंगलाचाच फील आहे हा सगळा.
Pench jungle camp हे आहे 2002मध्ये इथे एस्टॅब्लिश केलं होतं. This is among the first establishment in this area. Turia J gate आहे त्याच्या आसपास जे आहे, this is the first establishment.
बर.
त्याच्या आधी कर्माझरीलाच होतं फॉरेस्टचं रेस्ट हाऊस, जे की ब्रिटिशात कालान होतं, ते आताही आहे तिथे फॉरेस्ट डिपार्टमेंटचं, पण प्रायव्हेट रिसॉर्टमध्ये this is among the first resort इथे कार्यरत.
अच्छा, म्हणजे जुनं आहे खूप हे.
खूप जुने आहे कार्यरत. याच्यातल्या आमच्या म्हणजे जे टेंट सगळे वेगवेगळे आमच्याकडे अकोमोडेशन आहे, टेंटेड अकोमोडेशन आहे. पहा, जंगलामध्ये अजून टेंट, तुम्ही पहा शहरामध्ये तुम्ही तर कॉन्क्रीट स्ट्रक्चरमध्ये राहता, टेंटमध्ये राहायची एक वेगळीच एक त्याचा आस्वाद आहे टेंटचा, तेही जंगलात है ना.
हां हां, बरोबर.
याच्यापेक्षा टेंट आहे आमच्याकडे, आमच्याकडे कॉटेजेस आहे, आमच्याकडे रूम्स आहेत. पण त्या व्यतिरिक्त Pench Jungle कॅम्पकडे एक 40 एकरचं एक प्रायव्हेट फॉरेस्ट आहे.
बर.
प्रायव्हेट फॉरेस्ट हे कुणाचकडे नाही आहे, कोणत्याच रिसॉर्टमध्ये नाही. आमचं एक निमान 40 एकरचं प्रायव्हेट फॉरेस्ट आहे, त्याच्या मागे नॅशनल पार्क आहे.
अच्छा.
त्या प्रायव्हेट फॉरेस्टच्या मागे जर बघितलं तर 35-40 किलोमीटर काहीच नाही आहे, फक्त प्युअर फॉरेस्ट आहे. तर पूर्ण जनावर जे आपल्याला नॅशनल पार्कमध्ये आहे ते सगळे ते व्हिजिट करतात तिथे, कारण की we have place a camera trap तिथे.
अच्छा.
त्यामध्ये कॅमेरा ट्रॅपमध्ये आम्हाला विविध जे जनावर आहे तिथे रात्री बेरात्री तिथे येतात, अजून विचारतात, ते आपल्याला बघायला मिळतात ते सगळं.
कडाक्याच्या थंडीत इथल्या बॉनफायरची मजा लुटता येते. इथल्या सुंदर अशा रेस्टॉरंटमध्ये बाहेर प्रशस्त गार्डनमध्ये हायटीची व्यवस्था केलेली असते. आम्ही तिकडे निघालो.
मंडळी, ही या रिसॉर्टमधली छान बसण्याची जागा आहे. ताडोबा जंगल कॅम्प म्हणून त्यांचं रिसॉर्ट आहे.
या रेस्टॉरंटच्या बाहेरच्या बोर्डवर मागच्या काही दिवसातील Pench जंगलातील निरीक्षणं नोंदवलेली आपल्याला वाचता येतात.
आता पकोडे आलेले आहेत आणि मस्त मसाला टी आहे. आपण हाय टी करणार आहोत आणि नंतर 8:30ला जेवण असतं. सो चला आता मस्त हाय टी करायला. या रिसॉर्टच्या पूर्णपणे सगळ्या झाडींमध्ये एक सुंदर असे दिवे लावलेले आहेत, लाईट्स लावलेले आहेत. वरती निळा आकाश, मोठमोठी झाडं आणि त्याच्या आतमध्ये या लाईट्समधून फिरताना, या पायवाटांमधून फिरताना एक सुंदर प्रकारचं वातावरण तयार झालेलं असतं आणि या सुंदर वाटांमधून फिरताना आपल्याला तो सुंदर फील येतो. संध्याकाळी रातकिड्यांचा आवाज, इथल्या कीटकांचा आवाज, या जंगलातले जे आवाज असतात ना ते सगळे नैसर्गिक आवाज येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे या पायवाटांमधून, या दिव्यांमधून फिरताना अनेक गोष्टी पाहायला मिळतात. इथे खूप गोष्टी दगडांवरती लिहिलेल्या आहेत. खूप छान छान निसर्गाबद्दल, निसर्ग संवर्धनाबद्दल त्यांनी गोष्टी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या गोष्टी एका एका दिव्याखालची एक एक सुविचार जणू आपण म्हणूया, अशा पद्धतीने हे बनवलेली प्रॉपर्टी आहे. मी हे कधी पाहिलेलं नव्हतं. टूथपेस्ट आपण नेहमी लावतो, पण चावायच्या गोळ्यात आधी चावायच्या आणि मग ब्रश करायचं, असं काहीतरी हे प्रकरण आहे. सो काहीतरी वेगळं आहे, छान वाटलं पाहून.
सकाळी तर 16 असणार आहे.
सकाळी 16 असणार आहे डॉक्टर.
काही काळातच जेवायला आलो. इथलं रेस्टॉरंट प्रशस्त असून बसण्याची उत्तम सोय आहे आणि ॲम्बियन्स मस्तच आहे. मध्य प्रदेशातील उत्तम खाण्याची व्हरायटी आणि रुचकर फूड आम्ही इथे खाल्लं. इथे बुफे पद्धतीने जेवण दिलं जातं. व्हेज नॉनव्हेज असं चविष्ट जेवण असतं.
खूप थंडी वाजते, त्यामुळे सूपची एकदम गरज आहे इथं नितांत.
मंडळी, मस्त असं ताट घेतलेलं आहे या जेवायला. जेवणासाठी भरपूर व्हरायटी आहे भाज्यांची. इथे आलू करेला, पनीरची भाजी आहे, अंडा करी आहे, दाल तडका आहे, सगळ्या प्रकारची इथे चटण्या आहेत, सगळ्या प्रकारचं सॅलड आहे इथे, कांदा आहे, पापड आहे, गवारीची भाजी एक वेगळी गवार आहे, ती आता जागा नसल्यामुळे मी घेतली नाही, पण गवार, करेला आणि आलू, त्याच्यानंतर दाल तडका, अंडा करी, पनीरची एक भाजी आणि स्वीट डिश म्हणून मस्त गुलाबजाम आहे.
गवारीची भाजी.
आणि या सगळ्यांच्या नंतरही एक स्टीम राईस आणि बिर्याणी, तिला आता जागा नाही, ती नंतर घेतो. सो मस्त जेवण करूया, चला.
एक कॅम्प अजून आहे इथे Pench फॉरेस्टमध्ये, जो रुखडचा एरिया आहे, जो इथून 35 किलोमीटर दूर आहे. That camp is inside the forest.
अच्छा.
म्हणजे सेंट्रल इंडियामध्ये कुठेच नाही आहे. जर कुणाला फॉरेस्टमध्ये राहायचा आस्वाद घ्यायचा आहे, बघा तुम्ही फॉरेस्टमध्ये जाता, तुम्ही ड्राईव्ह घेता दिवसा, संध्याकाळी परत येता, पण किती छान राहील की आपण पूर्ण पूर्ण तुम्ही तिथे राहायला, रात्री तिथेच राहायला तुम्हाला मिळेल, तेही एका लेकवर.
हो.
जे जंगलाचे पूर्ण प्राण्यांचं जे वावर आहे ते संध्याकाळपासून सुरू होतं, खास करके जे आपले कार्निवरस ॲनिमल, तर त्यांची ॲक्टिव्हिटी आम्हाला ऐकायला बघायला मिळते, तेही तळ्यावर, ते तळ्यावर आहे. तसं असं सेंट्रल इंडियामध्ये कोणाचकडे नाही, ते आमच्या Pench Jungle कॅम्पकडे आहे. नाव आहे rukhad jungle camp म्हणून.
Rukhad jungle camp.
हां, तोही तर पार्कच्या आतमध्ये ऑलरेडी, पण ते बफर एरिया आहे, that's not a core area. कोरमध्ये कोणालाच अलाउड नाही आहे, that's a buffer area.
राहायला अलाउड नाही.
But तुमची सफारी जी आहे तिथेही होते. तर तुमची सफारी जी आहे it start from your door step, because you are in a tourism zone.
Okay,
दिवसा सकाळी, संध्याकाळी सफारी, रात्री देखील सफारी होते, and you live in the forest. काय छान असा हा साऊथ आफ्रिकासारखा, तिथे जसं आपण राहू शकतो तो फील आपण इथे देवायची इच्छा हे करतो आपण असं.
ग्रेट. फील येईल. Great great. बघूया पुन्हा पुन्हा या Pench Jungle कॅम्पला आपण भेटी देत राहू. अत्यंत सुंदर जंगल आणि अत्यंत छान टेंटमध्ये राहण्याची व्यवस्था, त्याचबरोबर आदरातिथ्य, आपुलकी आणि सुंदर असं फूड, त्यामुळे Pench Jungle camp पूर्णपणे मनामध्ये आपलं घर करतं आणि पुन्हा पुन्हा इथं यावं असं वाटत राहतं. सो आमच्यातर्फे Pench Jungle कॅम्पला त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी अनेक शुभेच्छा आणि तुम्ही एकदा जरूर Pench Jungle कॅम्पला भेट द्या. Thank you.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यामुळे मंडळी, अशा प्रकारचं कायम लक्षात राहणारं एखादं जंगलाजवळचं ठिकाण जर तुम्ही राहण्यासाठी निवडलं ना, तिथला थकवा पूर्णपणे निघून जातो आणि आपण निसर्गात राहून पुन्हा एकदा निसर्गाच्या अत्यंत जवळ जातो. चला मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. हा भाग असणार आहे Pench जंगलाची संपूर्ण माहिती देणारा, तेव्हा तो एपिसोड पाहायला विसरू नका. तोपर्यंत निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा.